कोल्हापूरच्या बाजारपेठेत वरणा, गवार, हिरवा वाटाणा आणि बीन्सची आवक घटल्यानं त्यांच्या दरानं शंभरीचा टप्पा ओलांडलाय. तर दुसऱ्या बाजूला कोबी, दोडका, टोमॅटो, मेथी, कोथिंबीर यांची आवक वाढल्यानं दरावर परिणाम झालाय. Kolhapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या श्री शाहू मार्केट यार्डात आज हिरवी मिरची, ढबू मिरची, वांगी, फ्लॉवर आणि कोथिंबीर यांची आवक वाढली आहे. तर उर्वरित फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक कमी झाली आहे. वरणा, गवार, हिरवा वाटाणा, बीन्स यांची आवक कमी झाली असून त्यांचे दर तेजीत आहेत. तर कोबी, भेंडी, टोमॅटो आणि हिरव्या पालेभाज्यांचे दर उतरलेत. कोल्हापूरच्या बाजारपेठेतील भाजीपाल्याचे आजचे दर पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोबी भाजी मंडईतील किरकोळ विक्रीचे दर प्रतिनग 15 ते 20 रुपये, वांगी प्रति किलो 40 ते 60 रुपये, टोमॅटो प्रति किलो 15 ते 20 रुपये, हिरवी मिरची प्रति किलो 80 रुपये, ढबू मिरची प्रति किलो 60 ते 70 रुपये, गवार प्रति किलो 80 रुपये, भेंडी प्रति किलो 40 रुपये, बीन्स प्रति किलो 100 रुपये, हिरवा वाटाणा प्रति किलो 120 रुपये, दुधी भोपळा प्रतिनग 10 रुपये, गाजर प्रति किलो 60 रुपये, आलं प्रति किलो 100 ते 125 रुपये, फ्लॉवर प्रतिनग 20 रुपये, दोडका प्रति किलो 40 ते 60 रुपये, कारली प्रति किलो 40 ते 50 रुपये, काकडी प्रति किलो 50 रुपये, वरणा प्रति किलो 100 रुपये, लसूण प्रति किलो 100 ते 150 रुपये, कोथिंबीर प्रतिपेंडी 15 ते 20 रुपये, मेथी प्रतिपेंडी 15 ते 20 रुपये, पालक प्रतिपेंडी 10 रुपये, कांदापात प्रतिपेंडी 10 रुपये.